नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा प्रशासकीय इमारतीत जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्यासाठी ज्याप्रमाणे कक्ष आहे, त्याचप्रमाणे तालुका प्रशासकीय इमारतीत तालुक्याचे आमदार यांच्यासाठी कक्ष निर्माण करावेत, अशी मागणी प्रदेश सहसचिव Republican Party of India Athawale गट संजय कांबळे यांनी महसूल मंत्रालयाकडे केली आहे. जिल्ह्यातील नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी व प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर वचक राहावा यासाठी जिल्हा प्रशासकीय इमारतीत पालकमंत्री यांच्यासाठी कक्ष निर्माण केल्यानं जिल्ह्यातील नागरिकांची व विविध कामे घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय व प्रशासकीय इमारतीत आलेल्यांची चांगल्या प्रकारे कामे होत असल्यानं नागरिकांकडून व पक्षकारांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. जिल्हा प्रशासकीय इमारतीत ज्याप्रमाणे पालकमंत्र्यांसाठी कक्ष आहे, त्याचप्रमाणे तालुक्यातील प्रशासकीय इमारतीतही महसूल विभागाअंतर्गत तालुक्याचा विधानसभा सदस्यासाठी एक स्वतंत्र कक्ष निर्माण केला तर तालुक्यातील नागरिकांची व पक्षकारांची चांगल्या प्रकारे सोय होणार असून पक्षकारांची विविध प्रकारची कामं मार्गी लागणार आहेत. त्याचप्रमाणे प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून जी प्रलंबित कामं आहेत, ती कामं या कक्ष स्थापनेनं निकाली निघण्यास मदतच होणार आहे. त्यामुळे तालुका प्रशासकीय इमारतीत तालुक्यातील विधानसभा सदस्यांसाठी नवीन कक्ष निर्माण करावा, अशी मागणीही यावेळी Republican Party of India Athawale गट प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांनी महसूल मंत्रालयाकडे निवेदनाद्वारे केली आहे.